आणि आता नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि दिवस पण नवीन आहे आणि सूर्योदय का अजून झाला नाही आहे. पाहू शकता काळोख आहे. अयान झोपलेला आहे. ब्रुनो पण भुंकायला लागला. सो मम्मी गेले खाली. अयान झोपलाय. झोपला का ग? सो मम्मी इथे अंथरूण टाकून झोपत आहे. रायगडाकडे गाड्या जात आहेत भरून भरून. आता ही तर सुरुवातच आहे पहाटेची. पूर्ण दिवसभरात पाहालच किती गाड्या लागतात आणि उद्या तर कचकचून पूर्ण रस्ता दुतर्फा गाड्याने भरलेला असेल. शिवराज्याभिषेकाची सुरुवात. दरवर्षीचा हाच माहोल असतो. माहिती आहे मला काही झोप येणार नाही आहे. सो म्हटलं झोप येत नाही तर त्या गोष्टीचा यूज करावा आणि व्लॉग वगैरे एडिट करते, शॉर्ट्स वगैरे रिलीज करते. तेवढंच झोप येत नाही तर त्या गोष्टीचा उपयोग होईल. आणि मग नंतर मग सकाळी बघू, जेव्हा मला झोप येईल त्या क्षणाला मी झोपेन. आता तशीच्या तशी दुपारच्या दुपारच्या आयनला हसलं तर मोबाईल देईन हातामध्ये, पण मी झोपून घेईन. कारण काय असं होतं की सकाळी मॉर्निंगच्या वेळेला खूप झोप येते, म्हणजे अगदी नाश्ता वगैरे केल्यानंतर अशी गिरकी येते ना, त्याच वेळेला झोप येईल. काही केला आता तर झोप येत नाही आहे. चला तर मग मी आता ब्लॉग एडिट वगैरे करते जरा आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. बाय. शुभ प्रवास सर्वांना. आता सुटणं झालं. आयन गेलाय खाली. मी बिछाना वगैरे आवरून घेतला आहे. हा इथला ब्रश वगैरे करून घेते. ब्रुनो काय झालं? झालं काय? <laughs> झोपून दिलं का? कुठे गेलं का आयान? माझा बाबू. जास्त नाही घ्यायची ए बाबा. इथे तर मजा मजा होते, मी नाही तर. किती घेतली? ओ एवढी नाही घ्यायची ए बटाट्या. एवढं कोण घेत रे?
चला करा. चूल पेटवलेली आहे, पाणी तापतंय. जी मे बी चहा वगैरे झाली असेल. तर साडेपाच सहाला झोपली, ते परत साडेआठला जाग आली, म्हणजे अडीच तास झोपले मी आज. <laughs> पण ठरवलं दुपारी जेव्हा झोपेल तेव्हा तसेच्या तसंच झोपेल. <laughs> बाहेर गावचं दाखव. मम्मी शुभमकर गेले असतील ना? मम्मी आंघोळी झाली तुझी? बापरे, मम्मीची आंघोळी झाली.
हे बघ.
सो ब्रेकफास्ट नाश्त्याची वेळ झाली आणि ही आहे गरमागरम चहा. वा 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 वा. ब्रुनो तुझं झालं का नाश्ता?
झाला.
हो का? आणि मम्मी घेत आहे. हा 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 हा. तांदळाचं पीठ वगैरे नाही ना, घावणे वगैरे समजा असते तर.
झाली. झालं असेल ना हे?
हां झाली असेल.
साखर कुठं काढलं?
थोडंसं आपण हलवू ना तिथे.
तेच ओतून घे.
हम्म?
झोपेच
हो, तुला लागली झोप मम्मी?
नाही.
अजिबात नाही. मला तेवढा वेळ लागली, म्हणजे साडेपाच सहा ते आता साडेआठ पर्यंत.
आईला चहाच नाही नाही द्यायची.
नाही नाही, चहा नको देऊ त्याला, त्याला दूध हळद टाकून.
मामाला चहा नको देऊ.
हम्म.
ते असं
ह्याला शेत, मामा शेतात काम करतोय का ग?
गेलाय तिकडं का? नाही, इकडं वाड्यात करतो.
अच्छा. आ
त्याला नंतर देतो.
का बरं
तिकडचं घे, याला दूध होतो ना, किती ते बघा.
देतो एक हे भरून. दुसरा पेला नाही का त्यात? कमी नाही तर दे दे दे, चल राहू दे.
दुसरा पहिला आहे.
गरम आहे का भरपूर?
हम्म.
ते नॉर्मल व्हायला परत वेळ लागेल त्याला. केळं देते तोपर्यंत.
त्याला तोपर्यंत खाऊ दे ना, जरा बिस्किट खाऊ दे.
हळद हळद तर थोडी आणि साखर, मी साखर टाकते.
पाणी ठेवायचं आता.
आम्ही ना तिकडनं आलो ना का मग आंघोळी करतो
हम्म.
आणि मग लगेच मी कपडे धुवून घेते.
किती एवढे टाकू का?
कॅपॅसिटी आहे कमी कमी टाक ना. बस बस.
त्याला
तुला हळद देते आणि साखर टाकून देते त्याच्यामध्ये. साखर एवढीच का मम्मी?
नाही करायची.
तर आयांसाठी आहे हे हळदीवाला दूध. कुठची? हे समोर अडकवले ते? नाही नाही वरती. सो ब्रुनो इथे बसलेला आहे आणि आम्ही आता इथे आमचा ब्रेकफास्ट करत आहोत हॉलमध्ये. आयन ये चल.
पाणी आले तर.
नाही पांडी येणार.
चला चला.
आम्ही आता ब्रुनोला घाबरत नाही ना आयान?
मग काही करतच नाही, त्याला समजले.
आणि आयान से गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, शुभ प्रभात.
मॉर्निंग.
<laughs> शुभ मॉर्निंगची चहा घेत आहोत, तर सर्वांनी चहा प्यायला या. चहा घेतल्यानंतर ब्रुनोला घेऊन आम्ही जाणार आहोत परत शेतामध्ये आणि तिथे काढणार आहोत कुड्याची फुलं. मम्मी जाते मामाला चहा द्यायला इकडे
ओके सर. किसन, हे घे चहा.
आणि आयान मस्तपैकी खाते चिवडा इथे. त्यांनी दूध आणि बिस्किट थोडे खाल्लेले आहेत चार. ब्रुनो इथे आहे आणि ही पांडी इथे आहे. पांडी खाल खायला दिलं तर खाल्लं, नाही तर म्याव म्याव करते. हो ब्रुनो आहे ना इथे. ब्रुनो ल्या, ए ब्रुनो, ब्रुनो खाऊन थकला. सो आम्ही निघालो आहोत ब्रुनोला घेऊन आणि आयन शेड बघा पुढे.
नाही लागत.
ऊन भरपूर आहे. आयन कॅप आणायला पाहिजे होती का तुझी? ए टोपी घे, तिथनं नाही उतरू, तिकड नाहीये, वाटेनी आहे, वाटेनी इकडे. मामा करते काम.
हे पेरलं नाही काय? आंघोळ करते.
ओरडत आहे कारण तिथे ॲक्च्युली ना पिण्याची पाण्याची विहीर आहे आणि तिथे येत आहे शिवभक्त, पण तिथे पा आंघोळी करतायत त्या पाण्याने. गावामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे आणि तिथे ऑलरेडी बोर्ड लिहिलं आहे का ते पिण्याचं पाणी आहे, इथे आंघोळी वगैरे किंवा बाकीच्या गोष्टींसाठी यूज नका करू, तरी पण करतायत.
मम्मा इकडे.
सो ओरडावं लागतंच. हम्म ते बा आजोबा कसे ओरडतायत.
मम्मा, ते ते लिझट आहे, ते ते लिझट आपल्यापेक्षा वेग, आपल्या लिझट पेक्षा वेगळा.
हो कुठे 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 लिझर्ड दिसला?
आणि ते ईल
बोर्ड लावलेले आहेत तरी पण वाचत नाहीत.
काय वाचत नाही.
अरे तिथे लिहिलंय इथे आंघोळी नाही करायची, पिण्याचं पाणी आहे. ऑलरेडी आपल्याकडे पाणी नाही मिळत बाळा. हां
हे बघ कसं गवत खाते बघ.
खातोय का? खा खा. <laughs> फर्स्ट टाइम मी तर पहिल्यांदा होते आयन ब्रुनो गवत खातोय व.
नाही, मी आधीच बघितला.
इथे किती
ते प्लेन प्ले प्लेस दाखवू का? तिथे आपल्याला सेफ्टी होणार.
सो मामाकडनं ओरडा भेटलेला आहे <laughs> त्या माणसांना.
कोणाला?
पियाचं पाणी आहे ना.
करवंदाची जाळ आहे पण करवंद इथे नाहीत. करवंद तिकडे वरती वसऱ्यामध्ये असतात.
ई शिया, तू डबकी केली.
आता येताना सावकाश या. बघा नाही.
<laughs> पुप किती सुंदर ढग तिथं दिसत आहेत.
बाबा बाबा जास्तच केले.
जास्त केले का?
मग
करू दे ना. भाजी मस्त मस्त भाजी.
दाखव.
आणि ही आहेत कुड्याची फुलं. आणि कुड्याची फुलं काढायची आपल्याला.
फुलं कुठे? कुर कुराची फुलं, कुराची फुलं,
कुर्याची फुलं. <laughs> कुर्याची फुलं दाखवते.
कुर्ले
कुल्याची नाही, कुड्याची.
कुडेची.
हा कुड्याची. मम्मी दाखव ग गुच्छा कसं असतं. तर ही आहेत कुड्याची फुलं, हे बघा. आणि ही फुलं खातात सुकटीमध्ये भाजी करून त्याची.
भाजी
आणि त्याचा वास पण खूप छान असतो. तिथे खूप सारे आहेत. तर मी आणि मम्मी आता काढत आहोत.
किसा नाही का जो मोबाईल?
काय नाही ना,
अरे मग मोबाईल लागेल ना त्या दिवशी.
काय का थांब मी हे करते, हातात घेते. बाबू ए आयान येतो तू माझ्या बरोबर?
दरवाजा लावा.
खूप ऊन लागत आहे, सो मी जरा ओढणी वगैरे घेऊन येते. मी आणि आयान कुड्याची फुलं काढून घरात आलोय. थोडा वेळच उन्हात गेलेलो, पण एवढं कडक ऊन आहे ना की खूप जास्त. सो आयनला मी दिलेले थोडे गवत काढून, तो त्याच्यावर खेळ वॉश करतोय. आयन लवकर. सो आता वेळ आहे फ्रेश होण्याची. आयन आणि मी आंघोळी वगैरे करून घेते. मम्मीची आंघोळी झालेली आहे आणि मग नंतर जेवणाची तयारी. शिश, खूपच अतिशय गरम आहे. आणि मी कुड्याची फुलं दाखवते किती आणले. सो हे आहेत कुड्याची फुलं. सो याची फुलं आणि कळ्याच काढतात, बाकी सगळं टाकून देतो, तर कमी होईल, पण भरपूर कुड्याची फुलं आहेत. सो आम्ही उद्या पण वगैरे जरा काढायला जाऊ. आणि हे आहे. सो घरी जाताना पण मी घेणार आहेत कुड्याची फुलं, टाकले, भारंगीची भाजी भेटली तर, आणि अगदी शेवल्या वगैरे काही भेटली तर मी घरी घेऊन जाणार आहे. ही कुड्याची फुलं, कुड्याची फुलं. आणि वास मस्त येतो आणि टेस्ट तर एवढी ऑसम लागते ना, एकदम भारी. हा, सो मी तुमच्याशी नंतर बोलते फ्रेश होऊन. तो तीन एकोणीस झालेले आहेत आणि पाऊस भरलेला आहे अगेन कालसारखंच. आणि आज जरा गडगडाट होत आहे, हे ना यान? आवाज येतो ना तुला गडगड म्हातारीचा? पाऊस पूर्ण भरलेला आहे आणि या साईडला दाखवते आणि पाहू शकता काळोख झालेला आहे.
लाईक the आधी. हा.
या साईडला पाहू शकता, वा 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 ढग ते पहा किती सुंदर आहे.
मस्त ढग चाललेले आहेत, छान छान. गडगड म्हातारी आज जोरातच येणार आहे कालशिवाय, है ना मम्मी? तर थोड्या वेळात पाऊस पडणारच आहे, कालशिवाय जास्त वाटतंय. असं वाटलं काल उगाच भिजलो, आज भिजायला पाहिजे होतं एकदम जोरात. पण आज मला असं वाटतं वीज वगैरे चमकेल, सो ठीक आहे. मी कुड्याची फुलं निवडत आहे छानपैकी आणि मी घेत आहे आयांचं स्टडी. सो रात्रीचा बेत आहे सुकट आणि कुड्यांची फुलं, छान छान टेस्टी. आणि आयान चला आता स्टडी करायला. ये, तोंड बघा कसं झालंय ते. संध्याकाळचे वाजत आहे साडेपाच आणि आयांचा गोंधळ बघा. आम्ही खुशम खुश आहोत, खुशम. खुला पाणी आलेलं आहे तर मम्मी सगळं भरून ठेवते. तुला पाणी भरणं चालू आहे. हा, मामी पाणी भरतायत. पाणी आलंय, दोन दोन दिवसांनी पाणी येतं. आम्ही आल्यापासून आज आलंय पाणी, आधी भरलेलं मामाने, सो साठा होता. मम्मी शेतात जरा जाऊन येऊ का? आणि आयांना अजिबात ऐकायला मागत नाहीये, नुसता धावत सुट. आयान थांब, हात नको घालू इकडे तिकडे, ऐकायला मागत नाही. सो आज पूर्ण पाऊस भरलेला पण पडला काय नाही, मात्र वारा खूप होता त्याच्यामुळे वाऱ्याने ढग गेलेत पण भरलेत पण. मे बी रात्री लागलं तर लागेल. आयान थांब, तिकडे जाऊ नको, थांब जरा. आगाव तू कोण, मी जाऊ का इथना? मग गुरं धावत येतील बघ. तिकडे नाही जायचं, इथे चल, इथे ये. अशीच गवतात आपण जरा बघू काय खेळता येईल का. हा
मम्मा, इकडे प्लेन जास्त सेफ्टी खेळायला ते आहे.
कुठलं नाही, ते जे भात लावलाय तो म्हणून ते प्लेन केलंय. माझं घसा बसलाय खूप जास्त. आहे आणि ते डुंगळे आहेत त्या साईडने, मोठे मोठे अँट आहेत तिथे. तुला इथे कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय, लागतंय ना? आणि इथे आल्यानंतर वेडा होतोय. मग अशी तिथे बाहेर आला का धावत सुटतो इथे शेतामध्ये. तुला काय वाटतं नाही का आम्ही घाबरायचो. मी घाबरायची आहे इकडे यायला, असं एकटं यायचं नाही. <laughs> अरे खाली अंडर पॅन्टच आहे, खाली काही घातलं ना? ओ गॉड. ठीक आहे चल राहू दे, छोट आहेस अजून तू, it's okay हे की नाही. सो गाड्या जात आहेत, उद्या पूर्ण पॅक होईल. इकडे ना होत, गावाच्या साईडला एवढं होत नाही, पण काय माहिती यावेळेस काय होतं आणि काय नाही.
हो शपथ, पाऊस येणार बाहेर.
अरे पाऊस नाही आला. यांबरोबर खेळते, आम्ही लहानपणी खेळायचो जे जे काय. सो आता ला बाजूने दगडं लावते आणि मध्ये आम्ही सगळे इथले थोडं थोडंसं गवत आहे ना ते, मग मी हे सर्कल करते, तू इथलं इथलं गवत काढ छोटं छोटंसं, ओके?
हा.
हा. सो आयन असं गवतात खेळते छान छान.
हे ना आयन?
आवडतो.
ते बघा गाड्या चालल्यात अजून पण. हे शिवराज्याभिषेक सोहळा रायगडवर. सो तरी सुद्धा आता तुम्हाला शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तिला मी म्हणाली का जर इकडे येऊ आणि इथे बसून चहा पिऊ, पण मम्मी बोलली नको, बघू नंतर. आज अजिबात पाऊस नाही पडला, पण एवढं थंडगार वातावरण झालंय ना की काय सांगू, खूप छान वाटतं. आणि हे बघा, हे गाड्या जाते गडावर, छान छान मस्त वाटतं. मी मुद्दाम घेऊन आली, जरा अंग टाकलेलं, एक चुटका लागलेला. हा अवस्था बघत असाल, झोपेचा खूप प्रॉब्लेम झालाय.
अम्मा, तुझ्या फ्रेंड को कुठ कुठे आहेत?
हम्म. आणि मी असे दोन भारे बनवलेत आणि गोठ्यामध्ये जे दोन बैल आहेत त्यांना आम्ही देणार आहोत. एकेकाला एक एक डोक्यावर घेऊन जाणार आहोत. सो आजचा खेळ हा आहे. खेळल्यानंतर ना <laughs> लहानपणीची आठवण आली. मी आले ब्रुनोला घेऊन. सो आंब्याच्या इथे एक आंबा भेटलाय, झाडावरचाच पिकलेला. आयनला फायनली मिळाला एक आंबा. नाहीतर आंबे इथे यावर्षी तरी नाहीत. आंबे आणि फणस पण कमी आहे, गेल्या वर्षी होते वाटतं ना मम्मी. एवढ्या वरती आलेलो आहोत, गाव तिथे, आणि एवढ्या वरती आलेलो आहोत. आणि हे अजून इथे जवळच धावतोय, नुसता धावतोय ते बघा. आता इथे आलेलो आहोत, हे भाग, आणि हा मा दिसतायत तिथे, मा आहेत. आणि इथे आहे हे श्लोकचं घर आहे आणि इथे मा राहतात. आणि इथनंच आम्ही आता खाली जाऊ घरी. सो कोंबडे वगैरे आहेत, झाडू काढतात. नाही का?
तो फोन
त्याला विचार तू खाली कधी येणार.
तुझ्या घरी घे, जा बोलवतोय बघ.